तहसीलदार, बी डी ओ या हातामा ते मागणी नाही रोय. स्थानिक मागणी जी आहे ते या हातामा रोय. स्थानिक मागणी म्हणजे आपा ज्या मागण्या कोयल त्यामा एक मागणी काय आहे की आदिवासी वन हक्क कायदा अंमलबजावणी कोण आहे त्या कोता स्थळ पाहणी आणि जी पी एस मोजणी कोण आहे, बरोबर? तुम्हाला बठा जी पी एस मोजणी होईल का? कोण कोण रोयला आहेत हात उचे करा. रोयला आहेत त्या हात उचे करा. कमी लोक रोयला आहेत. <coughs> जीपीएस मशीन लेन मोजणी होईल का तुम्हा? जमिनी मोजणी होईल का तुम्हा? नाही ना? हात राखा नाही तर नाही तर राखा. हा? ज्या ज्या मोजणी होईल त्या हात उचे का? हा, मोजी गया आता. हा, मशीन नकाशा मिळलो. वनपाल, तलाठे, ग्रामसेवक, वन हक्क समिती अध्यक्ष, सचिव, वन हक्क दावेदार या बठा मिळेन जे जमीन आपा खेडली आहे त्या जमिनीवर जाण जोजे, बराबर आहे ना? येणार का त्या? नाही येणार. तर ते का नाही येणार ते आपा ही होत आहे, तो स्थानिक प्रश्न आहे. या का नाही येणार? आम्ही बागलान सटाणा हे मोजणी चालू आहे, <coughs> धुळे ही स्थळ पाहणी चालू आहे. साक्री मात्या आम्ही आश्वासन काले दे दिलात की आम्हा आठ महिन्यामा नाही कोयल पण आम्हाला आठ देह दे द्या. तर त्या कोता आपण तीन तारीख लगो त्या संधी देणली आहे. त्या तीन तारखे लगो त्या चालूच कोणार आहेत. एको एकात मशीन बेशीन बटा त्या दखाडला आहे, त्या हातामाच आहे, बरोबर आहे. तर ज्या मागण्या स्थानिक मागण्या आहेत त्या कोता उत्तर देणारा ज्या अधिकारी आहेत या बटालाही हातलो आहे आपा आणि त्यावर चर्चा होणार आहे. वदारी काही टाइम लागणार नाही या कारण आपण निवेदन कोणा दिया है अगला देना है आपा बन चार दिए अगला देना है, चार दिए होईल आहेत. विक्रम भाऊ अख्यो के कोण येणार होतो देहाटी तुम्हा त्यांना होतात. विक्रम भाऊ अख्यो के चार दिए अगलाच निवेदन दिले आहेत आणि मी तहसीलदार साहेब अख्यो के पूर्ण निवेदन वाचलो आहे. तुम्हा वना ना तो अख्यो के पूर्ण निवेदन वाचलो आहे. त्यामा काय कोण आहे काय नाही त्या पण आम्हा डोक्यामा विचार कोयल आहे. हे कोई तहसीलदार आख्यो वाई काम निघ्यो या कोता तो आपाला जरा वाई टाइम माग्यो तर आपा बेन कला काय टाइम एकोय आपाल काय वदारी नाही आहे, कारण आपा वेळ खर्च कोई नेनला आहे, रोजगार बुडवून आपा ही बुडवीन आपा ही येनला आहे, बराबर आहे ना?
आपा खेतामा काम है ते सोडीन आपा एनला आहेत, तर एन काम अर्धवट सोडीन ता घो जायनो काही एवढी आवश्यकता नाही है ना, एवढी बधी आवश्यकता नाही है ना. वाय आपा अक्कल काढी शकता, आपा वाय हे बेन कलाक चार कलाक बोही शकता. आपा जो हा जोला टाइम निकाल काढणारा तोला आपा काम वधारी होणारा. गणितच रोहे ते, आपा जोले संख्या ली येणारा तोलच काम होणारा. या संख्यामा आपा जर आखणार त्याला आम्ही आम्ही चाल जा शेता खेतामा आणि चल मोजणी चालू को, तर ते नाही होणार. पण ही जर दहा हजार संख्या होते तर त्या आपा आगळाच निघीन मोजणी चालू होणार, बरोबर ना. ज्या टायमाला आपा अटक होईल होतो, जेल भरो आंदोलन कोयल होतो दोन हजार दहा मा, आपा जेल मा होतो ना त्याच टायमाला त्या प्रमाणपत्र वाटणं ही चालू कोयल, जेल मा होतो आपा त्याच टायमाला हे मोजणी चालू कोयल होतो त्या, बरोबर आहे. तर या कारण है ना आपा जोला टाइम खर्च ही पोलीस उभो होता बोटलो होता, साध्या कपड्या महिना पोलीस ज्या आहेत त्या पण ही आहेत, त्या लिखेले लेख आपा मागण्या ज्या आहेत त्या लिखेलेतल्या आहेत आणि त्या वायरलेसावर उचे आखणारा, कारण आम्ही महाराष्ट्रमा मोर्चा आंदोलन जोरदार चालू आहे, बराबर आहे. विरोधी पक्ष आंदोलन कोयरवलं आहेत, निरनिराळ्या मागण्यावर आंदोलन कोयरवलं आहेत. आणि जर आपण ही बोलणार ना तर हे बातमी मंत्रालयाला.